सांगली येथे महाविद्यालयीन युवतीवर कोयत्याने हल्ला, पतीने केला पत्नीवर भर चौकामध्ये हल्ला, पतीच्या हल्ल्यात पत्नी गंभीर जखमी. काही महिन्यांपूर्वी झाला होता प्रेमविवाह. सांगली शहरात एका महाविद्यालयीन युवतीवर कोयत्याने हल्ला झाला आहे. प्रांजल काळे असे तिचे नाव असून ती नेहमीप्रमाणे कॉलेजला आली होती. त्यावेळी तिचा पती संग्राम शिंदेने कोयत्याने हातावर वार करून प्रांजल काळे हिला गंभीर जखमी केले आहे. रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या तरुणीला नागरिकांनी सांगलीच्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल केले आहे. प्रांजल काळे व संग्राम शिंदे यांचा काही महिन्यांपूर्वी प्रेमविवाह झाला होता. त्यानंतर दोघांमध्ये वाद सुरू होते. काही महिन्यांपासून पती पत्नी विभक्त राहत होते. प्रांजल काळे ही माहेरी राहत होती. पती संग्राम त्रास देत असल्याने संग्राम विरुद्ध पत्नी प्रांजल काळे यांनी तासगाव पोलीस ठाण्यात यापूर्वी गुन्हा दाखल केला होता. आज ती सकाळी सांगली शहरात जी ए कॉलेजला आली असता कॉलेजसमोरच हा गंभीर प्रकार घडला आहे. या घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळावर पोहोचले असून या घटनेचा अधिक तपास पोलीस करीत आहेत. हल्लो हल्लेखोराचा पोलीस शोध घेत असून गंभीर जखमी असलेल्या तरुणीला सांगलीच्या शासकीय रुग्णालयातून एका खाजगी रुग्णालयात पुढील उपचारासाठी हलविण्यात आले आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kotawale, K K Marathi news network.
मी कॉलेजला चालले होते. बसमधून उतरले आणि माझ्या त्या नवऱ्याने अडवलं मला. अडवलं, एक दहा पंधरा मिनिट बोलत होता, कन्व्हिन्स करत होता परत जाण्यासाठी त्याच्यासोबत. मी त्याला नकार दिल्यावर पाठीमागचा त्यानं कोयता काढला. कोयता काढल्यानंतर मी पळण्याचा प्रयत्न केला, पण झटापटीमध्ये मी खाली पडले आणि त्याने हातावर वार करायला सुरू केला आणि बोलला की तुझा हात ठेवतच नाही, तोडूनच टाकतो. मग पब्लिक गोळा झाल्यानंतर ना पळून गेला तो तिथून. त्याची गाडी त्याने तिथेच ठेवली.
कोण होते ते?
मिस्टर संग्राम शिंदे, किर्लोस्करवाडी.
माझी मुलगी प्रांजल राजेंद्र काळे ती शिक्षणासाठी सांगलीत येत होती. तिथून पुढे तिनं लव्ह मॅरेज लग्न केलं तीन डिसेंबर दोन हजार तेवीसला. आणि लग्न झाल्यानंतर काही कारणास्तव त्या दोघांचं पटेना म्हणून ती माझ्याजवळ येऊन राहायला लागली. राहत असताना घटस्फोटसाठी आम्ही अर्ज दाखल करणार होतो, तेवढ्यात तो, तो तिला त्रास द्यायला लागला म्हणून तासगाव प शहरला आम्ही कंप्लेंट नोंदवली. तिथं समज देऊन त्याला सोडण्यात आलं. नंतर ती काही शिक्षणासाठी परत ती इकडं येतच होती सांगलीला. आणि आज आज अचानक सकाळी शिक्षण कॉलेजला येत असताना तिच्यावर कोयत्यानं हल्ला केला तिच्या नवऱ्यानं. त्याचं नाव आहे संग्राम संजय शिंदे.
ते राहतात कुठं?
ते राहता तो राहतोय सावंतपूर किर्लोस्करवाडी पलूस. कोयत्यानं तिच्या हातावर गंभीरपणे वार झालेला आहे, तिचा हात निम्मा कट झालेला आहे. तर सांगली पोलीसवाल्यांनी त्याची कायदेशीर कारवाई योग्य ती करावी ही माझी कळकळून विनंती आहे त्यांना.